सरकारच्या भोंगळ कारभाराचा बुरका फाडणारी ही बातमी पाहून तुमच्याही तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. वाडा इथल्या वन विभागाच्या कार्यालयात वन अधिकाऱ्याची दबंगगिरी कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मजुरीचे पैसे मागायला गेलेल्या आदिवासी मजुरांवर वन विभागाच्या या माथेफिरू अधिकाऱ्याने चक्क पिस्तूल रोखलं. घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अद्यापही कारवाई न झाल्यानं मजुरांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. पहा वन अधिकाऱ्यांची ही हिटलरशाही.
दृश्य पहा. दृश्यात दिसणारा हा वन विभागाचा अधिकारी आहे. त्याच्या हातात पिस्तूल आहे. तो आदिवासी मजुरांना धमकावत होता असा त्याच्यावर आरोप आहे. ऐका नेमका हा काय प्रकार आहे.
काय होईल ते, काय गोळ्या घालायला घालू द्या.
अरे मारायचाच आहे रे आज ना उद्या.
आपण जसं आलो ना तसं मरणार, गोळ्या खाऊन मरणार.
हा घ्या टू व्हीलर घ्या ना. चला या गाडीच्या पाय पुढे झोपा. मार रे हा.
कोणती गाडी घेतो आता? काय गोतल्या
चला महिला या या.
ऐकलं, कॅमेरा कधी जमिनीकडे फिरतोय तर कधी हातात पिस्तूल घेऊन दबंगगिरी करणाऱ्या अधिकाऱ्याच्या दिशेनं. नंतर मजुरांनी त्यांच्या लोकांना एकत्र केलं, महिलांना गोळा करायला सुरुवात केली. या घटनेचा जाहीर निषेध केला. तुम्हाला प्रश्न पडला असेल की दृश्यात दिसणाऱ्या वन अधिकाऱ्याने अखेर पिस्तूल का काढली? त्यासाठी ऐका आदिवासी मजूर काय म्हणतायत.
ते आपल्या सगळ्या लोकांनी घेऊन या तातडीने. इथं संघर्ष झालेले आपल्या लोकांना सगळ्या कमिट्यांनी घेऊन या, सगळ्या महिलांना बोलवा, सगळ्या पुरुषांना बोलवा. इथे वाडा
बोलवा बोलवा.
हो साहेब, मी किती शांततेत घेतोय, पण लोक काही बोलायला लागले आणि एवढे
पेमेंट आहे ना, पेमेंट घ्या.
नाही नाही, मला काय सांगायचंय, ऐका ऐका.
पेमेंट पैसे मागायला आम्ही आलो, आमचे पैसे मागायला आलो.
तीन जणांचं पेमेंट राहिलंय आणि आले किती तुम्ही?
साहेब देऊन टाका पेमेंट.
नाही नाही, अहो मी कधीच ते चेक रेडी आहे, मला कोण माणूस आहे ते तर पुढे पाहिजे का नको?
नाही, ते बघा तुम्ही तुम्ही जास्ती ताणू नका.
फॉरेस्ट अधिकाऱ्याकडे पैसे मागायला गेले आम्ही, जे खड्डे खोदलेले, दारेशा घेतलेली, त्याचे पैसे मागायला गेलेलो आम्ही. त्याही आम्हाला लगेच तिथं दमदाटी देऊन रिव्हॉल्वर काढला आणि मनाला कोणाला घाबरत नाही असं बोलायला लागला.
तेरा कोटी वृक्ष लागवडी अंतर्गत वनविभागाच्या पश्चिम कार्यालयाने या क्षेत्रातील वृक्ष लागवड करण्यासाठी खड्डे खोदण्याचं काम काही आदिवासी मजुरांना दिलं होतं. या कामावर डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये आबिटघर येथील भरत गोविंद जाधव, भाग्यश्री जाधव, आंबो खुताडे, सखाराम जाधव या मजुरांनी काम केलं. या कामाची मजुरी आजवर वनविभागाने दिली नाही म्हणून हे आदिवासी मजूर मंगळवारी वनविभाग पश्चिमला पोहोचले. कामाची मजुरी दिलीप तोंडेकडे मागितली, मात्र गेल्या चार महिन्यांपासून मजुरी थकवणाऱ्या या माथेफिरू अधिकाऱ्याने उडवा उडवीची उत्तरं दिली. मजुरीचे पैसे देण्याऐवजी मजुरांवर थेट पिस्तूल रोखली.
तो आमच्यावर प्रेशर टाकून आम्हाला तिथून हाकलून लावेल अशा स्वरूपाची त्यांनी परिस्थिती निर्माण केली. आणि त्यांचे जे काही कर्मचारी होते हे सगळे कर्मचारी त्यांनी आम्ही आम्हाला दमदाटी करायला आतमध्ये बोल ऑफिसमध्ये बोलवले. अक्षरशः आम्हाला त्यांनी धक्का मारून ऑफिसमधून बाहेर काढलं आणि आम्हाला पोलीस स्टेशनला चला, तुमच्यावर तीनशे त्रेपन्न सारखा गुन्हा दाखल करतो अशा पद्धतीने त्यांनी आमच्याबरोबर आम्हाला दमदाटी केली.
धक्कादायक बाब म्हणजे हा सगळा प्रकार पोलीस अधिकाऱ्यांच्या समोरच घडला. दृश्यातही तेच दिसतंय, पण कुणीच या अधिकाऱ्याला रोखण्याचा प्रयत्न केला नाही.
डिसेंबरमध्ये चार मजुरांनी प्लांटेशनच्या साफसफाईचं काम केलेलं होतं आणि याचे पैसे, मजुरीचे पैसे मागायला गेले असता तोंडे नावाच्या आर एफ ओने पिस्तूल काढून आणि गोळ्या घालायची धमकी दिली. याबाबत श्रमजीवी संघटना त्यांच्याकडून मजुरी तर वसूल करणारच, परंतु त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अरेस्ट होईपर्यंत ही लढाई आम्ही चालू ठेवणार आहोत.
या घटनेने भयभीत झालेल्या आदिवासी मजुरांनी श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली पोलीस ठाणं गाठलं आणि ठिय्या मांडलाय. अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही, त्यामुळे प्रकरण चिघळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या घटनेनंतर सरकारला हेच का अच्छे दिन असा खोचक सवाल विचारण्यात येतोय. Shashikant Kasar, T V nine Marathi, Palghar.